अगदी लहानपणाची आठवण वाटते ही. अगदी हा, आम्ही शेतामध्ये पोहत असायचो.
काय बोलताय? ओके.
हे बघ, हे बघ, मी आला, हे बघ, काय तर. तर आम्ही उपसाच्या किती मासा गावला.
नमस्कार मित्रांनो, सोजन कथा यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या इकडे गणपती बाप्पासाठी गावी आलेले खूप सारे मुंबईकर चाकरमाने आणि गावची मंडळी. तर मंडळी, आजचा जो ब्लॉग असणार आहे, तर चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण मित्रांनो, माझा आजचा ब्लॉग असणार आहे तर मासेचा, म्हणजे मासे कसे उपसून पकडले जातात ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, आपल्या इकडे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, विसर्जन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आमच्या इथे दुसऱ्या दिवशी केला जाते. तर मंडळी, आमच्या इथे ही बाऊल आहे, म्हणजे आमच्या एरियातले, त्या एरियातला आम्ही ती उपसली जाते आणि तोच मित्रांनो आजचा ब्लॉग असणार आहे. कारण मित्रांनो, मुंबईतले आपले मुंबईचे पोरं आणि गावच्या पोरांमध्ये जी उपसण्याची म्हणजे असं ना, उपसून जे पकडलेले मासे असतात ते मित्रांनो पकडले जातात आणि तोच आज ब्लॉग पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, कोकणातले असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतात आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आणि तेच आपण पाहू पुढे.
ते बाऊल उपसले जाते, म्हणजे जे पाणी जे साचलेलं असतं महापुराचं, त्याच्यामध्ये ते मासे वगैरे अटकलेले असतात आणि मग ते आमचे मुंबईतले चाकरमाने येऊन गणपती विसर्जन झालं 5 दिवसाचं की ते उपसलं जातो. आणि मंडळी आपल्या कोकणामधील आहे ना हा असा मासे पकडण्याचा व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतो. तर मंडळी आपल्या इकडे जो साईडला जो निसर्ग आहे ना ते आपली शेती आहे आणि शेतीच्या मधून हे पाण्याचा प्रवाह आपल्याला पाहायला मिळतो. तर मंडळी आपल्या इथे खूप सारा नजारा पाहायला मिळतोय. तर पाठच्या साईडला मित्रांनो चोंडा आहे, त्याच्यातलं पाणी उपसलं जातं. या साईडला चोंडा आहे मोठा, त्याच्यातलं उपसलं जातं आणि असं खूप सारं पाणी असतं ते उपसलं जातं आणि त्याच्यामध्ये मग मासे पकडले जातात. आणि आपल्याकडे थंड आहे, तर मंडळी ऊन लागल्यामुळे थंडा घेऊन आलेलो आणि तो व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी पाहू. तर मंडळी कोकणामध्ये असे मासे पकडले जातात आणि ते मासे पकडण्याचा आनंद आहे ना वेगळाच असतो. कारण मित्रांनो कोकणातली जर अशी बोलू ना परंपरा, तर चढणीचे मासे किंवा ते मासे उपसून जे मासे पकडले तर त्याची एक मजा वेगळी असते. आणि तसेच मंडळी आज आपले मुंबईतली मंडळी आणि गावची मंडळी मिळून ही गणपती विसर्जनानंतर हा असं आमच्या इथली बाऊल उपसली जाते आणि त्याचा व्हिडिओ आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर पाहू.
अरे इकडे ये कोणतरी.
तर गावाला आल्यावर कसं वाटतंय
मस्त, अगदी बरं वाटतं.
आणि मासे पकडण्याची मजा?
खूपच वेगळीच आहे.
हां, मग किती दिवसाची सुट्टी आहे गणपतीची?
आहे सुट्टी 10-12 दिवसाची.
ओके, मग ते 10 दिवसा 12 सुट्टीमधले आपल्याला आजचा दिवस कसा आहे?
आजचा सर्वात भारी दिवस.
तर मंडळी असं हे मुंबईतले चाकर.
असं वाटतं मुंबईला जाऊ नये.
जास्त चिकन टाकला तर लय नखरा होतोय.
हा
तर कसा आज गावचे आणि मुंबईतले मुलं एकत्र येऊन आजचा कार्यक्रम कसा वाटतोय?
ना, अगदी लहानपणाची आठवण वाटते ही. अगदी.
काय बोलताय?
हा, ह्याच आम्ही शेतामध्ये पोहत असायचो भर पावसात.
ओके. आणि महापूर असल्यावरती कसं वाटतं इकडे?
महापूर म्हणजे सगळं कासं मागचं एक सगळा जलमय परिसर असायचा.
ओके. आणि आपले जेव्हा गणपती असतात त्याच्यानंतर आपले ह्या कार्यक्रम केला जातो आणि तो दिवस निवडला जातो, तर त्याचं काय थोडंसं सांगू शकता?
बरोबर. त्याच्याबद्दल बोलायचं तर बहुतेक चाकरमाने आमचे मुंबईला गेलेले आहेत. त्यांनी हे बघून त्यांचे पण मला वाटतं मन फिरलेले असतील की आपण पण जायला पाहिजे होतं, पण नाहीला जावाय ते आपले त्यांच्या कामानिमित्त गेले, त्यांना सुट्टी कमी होती.
ओके.
पण हाय आमचे काशा भाऊ आहेत ना,
तर मंडळी हौशी कलाकार आमच्या वाडीतले म्हणजे बंधू, तर झोपून विपून मित्रांनो याची पॅन्ट बघा आणि वरती कपडे बघा, एकदम पॉशमध्ये आलेला आहे.
हौशी कलाकार. अगदी अगदी झोपून झोपून म्हणून मासे धरतो बघा. हा हा बघा. हा.
आणि जेव्हा पाणी किंवा मासे दिसले ना तर झोपून मासे पकडायला लागलाय. आणि तो आजचा व्हिडिओ आहे. या साईडला ओमकार कंपनीमध्ये फेमस आहे बाळ्या म्हणून, तो पण आपल्याला पाहायला भेटतोय. तर असे हे गावातले सर्व मंडळी मिळून एकत्र मासे पकडले जातात आणि तो व्हिडिओ आपल्याला पाहायला. तर मंडळी आपण इकडे खाली विण लावलेली आहे, म्हणजे ह्या इथे मंडळी विण लावलेली आहे. आणि वरचं जे पाण्याचं जे वरती जेव्हा पाणी उपसायला लागलं का मासा सर्व इकडे खाली येतो. मग ह्या बारीक म्हणजे बारीक ह्याची विंद आहे, म्हणजे बारीक होळाची, आणि त्याच्यामध्ये त्या विंदीला आपण पुरं टेक्चर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते फिट्ट बसवलेलं आहे, दगड वगैरे लावलेलं आहे. आणि तर मंडळी असा हा आजचा व्हिडिओ आहे. आणि ह्याचं पाणी बघा किती कमी केलेलं आहे, वरती बाण वगैरे खूप घातलेले आहेत. आणि ह्या पवडीचं पाणी मित्रांनो वरतून येतं आहे आणि ते उपसल्यामुळे मित्रांनो ह्याचा आहे ना पाण्याचा प्रवाह थांबलेला आहे. तर मंडळी वरचं पाणी अटकवलेलं आहे बांधाने, त्यामुळे इकडे खाली कमी पाणी लागलं आहे आणि मग मासा सर्व खाली जायला चालू लागलेला आहे. तर असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर पाहू पुढे.
कॅमेरे बघा नीट पकड.
दिसतात काय पण
पाण्यातलंच आहे, पाण्यातलंच.
अरे जमव बाबा, हे काय नव्हतं हे संजय इथं बस इथं माती पाण्यात बघ काय आहे.
बाबा बाबा उचल उचल.
हे घे, हे बघ.
बाबा घे पाटील, पाय जवळ बघ. ए, तो इकडे जावं रे, झिंगा आहेत रे. डेंगा वर काढताय. डेंगा वर नाही. ताट घे, ताट घे ना मोठं. हे सगळं ताट घे
आवडं नाही ना आपल्या बरोबर जरा.
आहे का?
हा, इथं आहे काय?
काय मग आणलं नाही का नाही?
इथं नाही. हा?
हे इथं मासा मासा असतील रे.
आणि ते जरा चिकन टाकायला पाहिजे होता रे.
इथं पाणी रिटर्न मारतोय.
चिकन नाही रे.
वरता करा.